नमस्कार, मी कल्याणी दीक्षित. SANVAD LIVE TV मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. टाकूयात एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. शेतकऱ्यांच्या हितासाठी नेहमीच त्यांच्या पाठीशी राहणार, anna hajare यांचं प्रतिपादन. अल्पभूधारकांसह सर्व शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करावी, शिवसेनेतर्फे शहरात रास्ता रोको आंदोलन. आता बातम्या विस्ताराने. कर्जमुक्ती, शेतमालाला हमी भाव या तसेच अन्य मागण्यांसाठी 1 तारखेपासून राज्यभरातल्या संपावर असलेल्या शेतकऱ्यांनी अखेर आपला संप मागे घेतलाय. काल मध्यरात्री मुख्यमंत्र्यांनी शेतकरी संघटनेच्या प्रमुखांशी चर्चा केल्यानंतर शेतकऱ्यांच्या 70% मागण्या मान्य करण्यात आल्या. मुख्यमंत्र्यांच्या या निर्णयावर anna hajare यांनी फडणवीस सरकारचं अभिनंदन केलं. पाहुयात ते काय म्हणाले.
शेतकऱ्यांच्या शेतीमालाला खर्चावर आधारित योग्य भाव मिळावा, जेणेकरून आत्महत्या करण्याची वेळ त्यांच्यावर येणार नाही, यासाठी महाराष्ट्रातल्या काही शेतकऱ्यांनी जे आंदोलन केलं त्या आंदोलनाचा एक चांगला प्रभाव पडला आणि त्यामुळे शासनाला काही निर्णय घ्यावे लागले. सर्वप्रथम ज्या ज्या शेतकऱ्यांनी आंदोलन केले त्यांना मी धन्यवाद देतो.
शासनाने हे जे आश्वासनं दिले कर्जमाफीचे, वीज बिलाचे, ही जर पूर्तता नाही झाली तर तुमची भूमिका काय असणार आहे?
नाही, मग आम्ही त्याचा पाठपुरावा करून ज्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं तेही पाठपुरावा करत राहतील. मधून मधून आम्हीसुद्धा हे कुठपर्यंत आलं आहे, काय बाकी राहिलं आहे या संबंधाने आम्ही पाठपुरावा करू. आंदोलनामध्ये सामील झालेल्या काही लोकांना असं वाटतं की अण्णाचा याच्यात काहीतरी स्वार्थ आहे, पण तसं काही नाही आहे. मी तर माझं आयुष्य सगळं समाज देशाच्या हितासाठी खर्च केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत अनेक वेळेला माझी आंदोलनं झाली आहेत. 1989मध्ये 20 प्रश्नावरती आंदोलन झालं, सरकारने गोळ्या चालवल्या, 4 लोक आमचे जागेवर मेले आणि 7 लोक जखमी झाले.
भूमी अधिग्रहण बिल सबंध देशातला शेतकरी जागा झाला, किमान सरकारला थांबवावं लागलं, केंद्र सरकारला. तर ज्या ज्या वेळेला अशा समाजहिताचे जे काम आहे, कोण काय म्हणतो तिकडे मी पाहत नाही. फक्त समाजाच्या हिताचे प्रश्न, राज्याच्या राष्ट्रहिताचे प्रश्न असे पाहून आपण करत राहणं.
आता काही भागामध्ये मुख्यमंत्र्यांनी मागण्या मान्य केल्या, परंतु काही भागातही आज संप चालूच आहे, तर त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
नाही, आता ज्या शेतकऱ्यांच्या बैठका झाल्या, आंदोलनामध्ये जे सहभागी होते आणि पहाटे 4पर्यंत मुख्यमंत्र्यांची बैठक झाली, त्याच्यामध्ये ज्या चर्चा होऊन चर्चा झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांनी आम्ही आंदोलन मागे घेतल्याचं जाहीर केलं. आता जाहीर केल्यानंतर मग पुन्हा कोणी आंदोलन करत असतील तर ते कसे करतात काय, त्याच्यात खोलात जाऊन तपास करावा लागेल. पण तिथे चर्चेला जेवढे शेतकरी होते त्यांनी हे सांगितलं की आम्ही आंदोलन मागे घेतलं.
आता आपण उभे आहोत राळेगण सिद्धीमध्ये. 1 जूनपासून शेतकऱ्यांचा जो संप सुरू होता त्या संपाचा पाठपुरावा अण्णांनी केलेला आहे. मुख्यमंत्र्यांसोबत अण्णांची जी चर्चा झाली त्याचा आता आपण विस्तृत आढावा घेतलेलाच आहे. कॅमेरामन स्वराज खोबरेसह suresh kardile, SANVAD LIVE TV, Shirur.
शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी कर्जमुक्ती हाच एकमेव इलाज असून सातबारा कोरा, स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी, उत्पन्नाला हमीभाव या मागण्यांसाठी सध्या राज्यभर शेतकरी संपावर गेलाय. याच मागण्या मान्य होण्यासाठी शहरात आज शिवसेनेतर्फे रास्ता रोको आंदोलन करत कर्जमुक्तीचं निवेदन शहराच्या नायब तहसीलदारांना देण्यात आलं. मुंबईमध्ये सुद्धा शिवसेना भाजपच्या सत्तेत आहे आणि एवढ्या दिवस शिवसेना थंड होती, म्हणजे विरोधकांकडून संघर्ष यात्रा, आसूड यात्रा या सगळ्या यात्रा होत होत्या, याच्यामध्ये शिवसेनेनं कसलाच भाग घेतला नव्हता, थंड होती. आता ज्यावेळी शेतकरी रस्त्यावर आलाय त्याच वेळी का शिवसेना बाहेर पडली? आता
असं काय नाही आहे, विरोधी पक्ष हा काहीच काम करायच्या लायकीचा नाही आहे. विरोधी पक्षाचं काम आहे, पण आम्हाला या सत्तेचा मोह नाही आहे. आमचे उद्धव साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही सत्तेतून आज बी बाहेर पडू, फक्त शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा तुम्ही, आम्ही सत्तेतून बाहेर पडू. हे साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे आणि साहेबांनी आम्हाला आदेश दिलेला आहे, हे तुम्ही शेतकऱ्यांच्या मागं राहायचे, म्हणून आम्ही शेतकऱ्यांच्या मागं आहे.
पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशाप्रमाणे त्यांनी शेतकऱ्यांच्या ह्या संपाला पाठिंबा जाहीर केला आहे. माननीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटलांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही शिरूरमध्ये हा बाजार बंद केला. वास्तविक पाहता स्वामीनाथन आयोगाच्या शेतीमाला हमीभाव ह्या शिफारसी सरकारने लागू कराव्यात आणि संपूर्ण सातबारा कोरा करावा ह्या प्रमुख मागण्या उद्धव साहेबांनी सांगितलेल्या आहेत. आणि ह्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की उद्धव साहेबांनी असे सांगितले जर शेतकऱ्यांचं तुम्ही कर्ज माफ केलात तर आम्ही सत्तेतून बाहेरून तुम्हाला पाठिंबा देऊ 2019पर्यंत. मी एवढं सांगू इच्छितो.
शिवसेना नेहमीच शेतकऱ्यांच्या पाठीशी असून गरज पडल्यास शेतकऱ्यांसाठी सत्ताही लाथाडू असं प्रतिपादन शहराच्या शिवसेनेच्या प्रवक्त्यांनी केलंय. राज्यातील फडणवीस सरकारने ऑक्टोबरपर्यंतची मुदत न घेता तात्काळ कर्जमुक्तीची मागणीही केली. दरम्यान अल्पभूधारकांसह सर्वच शेतकऱ्यांची कर्जे माफ झाली नाही तर आझाद मैदानावर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसह भव्य आंदोलनाचा इशाराही यावेळी देण्यात आला.
खरं पाहिलं तर महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आज संपाला उतरायला भाग पाडलेलं आहे सरकारनं. खरं पाहिलं तर सर्वसामान्य माणसांनी आजपर्यंत काँग्रेसलाच साथ दिली, परंतु काँग्रेसकडनं शेतकऱ्यांच्या बाबतीत ठोस असा निर्णय कधी घेतला गेला नाही, त्यांना कधी न्याय मिळाला नाही. म्हणून पर्याय म्हणून भाजपचं सरकार हे सत्तेमध्ये सर्वसामान्य माणसाने शेतकऱ्यांनी एक पर्याय म्हणून निवडलेला आहे, परंतु हा पर्यायसुद्धा त्यांच्या दृष्टीनं त्यांच्याच जीवावर बेतलेला आहे असं आपण पाहिलेलं आहे. येणाऱ्या अधिवेशनामध्ये जर मुख्यमंत्र्यांनी किंवा मुख्यमंत्री सरकारने जर ठोस निर्णय शेतकऱ्यांच्या बाबतीत घेतला नाही तर मागे आम्ही चासकामांसाठी आणि रोजगार हमीच्या कामांसाठी इथून आम्ही 3500 शेतकरी आझाद मैदानावर आम्ही घेऊन गेलो होतो. जर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला नाही तर ह्या संपूर्ण जिल्ह्यामधनं 1 लाख शेतकरी हे आझाद मैदानावर जातील असं या ठिकाणी मी संकेत मी मुख्यमंत्र्यांना आणि सरकारला देते.
एका बाजूला राज्यकर्ते म्हणतायत की आम्ही कर्ज माफ करणार आणि दुःखाची बाब अशी आहे, मीटिंग रात्री 12ला होते आणि सकाळी ज्यावेळेस आपण news चॅनल पाहतो त्यावेळेस मुख्यमंत्री मात्र कोणाच्या तरी कानात बोलतात. अत्यंत दुःखाची बाब आहे. मुख्यमंत्र्यांना जर बोलायचंच असेल, राज्यकर्त्यांना जर बोलायचंच असेल तर त्यांनी खुलेआम चर्चा करावी. रात्री 12ला चर्चा कुठं होत असते का? आणि जरी घेतली तरी ती चर्चा शेतकऱ्यांना उपयोगीच होईल अशी परिस्थिती नाही आहे. कारण एका बाजूला ते म्हणतात अल्पभूधारक शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायचं, अल्पभूधारक म्हणजे तरी शेतकरी कोण हे त्यांनी पहिल्यांदा जाहीर करावं. आणि तसेच ते पीक कर्जाचं करणार आहेत का मध्यम मुदत कर्ज माफ करणार आहेत ते सुद्धा त्यांनी जाहीर सांगावं, तरच आम्ही हे आंदोलन बंद करणार आहोत, अन्यथा आम्ही आंदोलन बंद करणार नाही आहे.
यासोबत हे बातमीपत्र इथेच संपलं. नवीन घडामोडी पाहण्यासाठी SANVAD VAHINI mobile ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. धन्यवाद.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.